असं की आता सकाळी उठल्यावर आपल्याला वाटतं ना की आता अच्छे दिन येणार म्हणून. मला इतकं त्या दिवशी बरं वाटलं. आणि थोड्या वेळाने पोलीस कमिशनरांचा मेसेज आला की अफवांवर विश्वास ठेवू नका म्हणून. म्हणजे काय खरंच अहो, एक एक ज एक जानेवारीला मला मेसेज आला, त्यात लिहिलं होतं नवीन नूतन वर्ष आपल्याला शहाणपणाचे जावो म्हणून वगैरे. म्हणजे हे अशा जगणं. आता आमची राजपूत किती छान गझला वगैरे लिहिते, खरंच असं मला नाही लिहिता येत. खरंच मला चांगलं अरुण म्हात्रे काय काय छान गाणी वगैरे लिहितात, खरंच मला असं नाहीच सुचत, खरंच सांगतो. मला म्हणजे तुझ्या गळा माझ्या गळा, तर तुझा गळा धरू का माझा गळा धरू, वेड्यासारखं वेडा बा, बा, बाजार असल्यासारखंच सगळं. म्हणजे मी असं तिकडनं छत्रपती टर्मिनसवरनं येत होतो लोकलनं, त्या समोरच्या माणसाचा पाय माझ्या अडीच इंच बुटाची टाच कचकन माझ्या अंगठ्यावर पडला. तर मी त्याच्या अंगावर धावून जायचं ना, तर तेच उलट माझ्या अंगावर धावून आलं, आपने आपका चप्पल मेरे बूट के नीचे क्यों डाला म्हणून. असा वेळ अहो म्हणजे तिळगुळ देताना आमच्या इथं या गेल्या वर्षी मारामारी झाली, तुम्हाला सांगतो. तिळगुळ घ्या गोड बोला, तर म्हणा तिळगुळ ठेवायचा चालू पडायचं म्हणून, गोड बोला कुणाला शिकवता तुम्ही. असे एकमेकांच्या अंगावर धावून येणारे असं सगळं. म्हणजे यांचं चंद्र चांदणं प्रेयसी, आमच्या कवितेत बोंबलायला बायको येणं मुश्किल, तर प्रेयसी कुठून येणार हो, खरंच सांगतो. असं तुझ्या म्हणजे खरंच म्हणजे आम्ही कवी इतके नाजूक आमचे काही की चांदण्यात टोपी घालून बसतात काही काही कवी, चंद्रकिरणांचा ताप सहन होत नाही त्यांना, इतके नाजूक कवी असतात खरंच तुम्हाला सांगतो. म्हणजे आमचा एक कवी मित्र तर तो असं याच्यामध्ये ब्रेड टोस्ट ब्रेड टोस्टरमध्ये आपण ब्रेडच्या स्लाइस टाकतो ना ब्रेकफास्टसाठी, तर ती टाकल्यावर एक दीड मिनिटांनी असं खडक पण वर येतात ते स्लाइस. तर तो यांचा कवी इतका नाजूक की तो स्लाइस जिथे काळा झाला असेल ना, जळलेला असेल, त्याला पहिल्यांदा बर्नॉल लावायचा तो तुम्हाला. इतकं नाजूक कवी तो म्हणजे काही असं. मला हे कवी म्हणजे कोजागिरीला वगैरे कधी घेऊन जात नाहीत बरं का. म्हणून एकदा चुकून त्यांनी मला ठाण्याला नेलं कोजागिरीला, आणि मध्यंतरात दूध आलं. आता अजून तरी कोजागिरीला मध्यंतरामध्ये दूधच येते, अजून काय असा फरक नाही. तर दूध पिता पिता मी म्हणलं काय चांदणं पडलंय म्हणून, तर ते सेक्रेटरी बॅटरी घेऊन आले, बॅटरी ऑन करून म्हणतात कुठं पडलंय कुठं पडलंय म्हणून. तर असा वेड्या बाजारात राहणारा असा मी माणूस आहे. त्यामुळे तुम्ही म्हणाल की नायगावकर कवी वगैरे त्यांना असं खूप असं असं काहीतरी छान सुस्त वगैरे, खरंच काय नाही. म्हणजे मी सूर्याला विचारलं एकदा कसं काय चाललंय, तर म्हणाला दिवस ढकलतोय म्हणून.
सूर्यासारखा सूर्यावर ही पाळी आली, दिवस ढकलतोय म्हणाची. पण मी सूर्याकडून एक गोष्ट शिकलो, अंधार पडायच्या आत घरी परत जायचं. तुम्हाला अवघड आहे फार, म्हणजे महिलांचा काही संबंध नाही याच्याशी. अहो आमच्या इथे गेल्या वर्षी एकतीस जानेवारीला पार्टी होती, वीस लोकांची पार्टी, चाळीस व्हॉलंटियर नेमावे लागले. वीस लोकांसाठी चाळीस स्वयंसेवक, एक इकडनं धरायला एक इकडनं धरायला. ते धरायला जाणारे पडतात आधी, तुम्हाला सांगतो. म्हणजे असं आज पावणे तीन वाजता पहाटे आमच्या इथं तो टॅक्सीचा माणूस उतरला आणि ते असं हलेडुले अवस्थेतच त्या टॅक्सीवाल्यालाच विचारते, हमारा सोसायटी आया क्या म्हणून वगैरे. तर अशा दिव्य अनुभूतीतला मी माणूस आहे, तुम्हाला सांगतो. म्हणजे एका मुलीला मी विचारलं, म्हटलं काय ग एकत्र कुटुंब पद्धती म्हणजे काय? तर ती उठून उभी राहिली आणि म्हणाली, आई आणि बाबा एकत्र राहतात त्याला एकत्र कुटुंब पद्धती म्हणतात. म्हणजे मुलांनाच आश्चर्य वाटतं, आपले आई बाबा कसे काय एवढे वर्ष एकत्र राहिले म्हणून. बाबा तुमचं काय अफेअर नव्हतं का म्हणून असं विचारतात त्यांनी. इतका मोकळेपणा आलेला आहे समाजामध्ये, असा सगळा भाग आहे. माझी मुलगी मला म्हणले, बाबा तुम्ही असं बोलता तुम्हाला वृद्धाश्रमातनं पण हकलून देतील म्हणून वगैरे. मॅनेजमेंट केले हो काय अशी मुलं तुम्हाला सांगतो. म्हणजे वृद्धाश्रमात ठेवणार हे नक्की, त्यात पण तिथे तरी सुखाने राहा, तिथलंही हाकलून देतील म्हणून वगैरे. धाकटी मुलगी त्याच्या पुढची ती म्हणाली, अशोक नायगावकर आमुचे फादर आलिया भोगासी असावे सादर. तर असं सगळं आहे. एक छोटीशी कविता म्हणतो आणि थांबतो. उजवे डावे कविता, उजवे डावे कविता. बरोबर, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. सगळ्यांची जर बरोबर, तर खरं म्हणजे असं ते असं सकाळी हाफ पॅन्ट पांढरी हाफ पॅन्ट पांढरा टी शर्ट घालून पांढरे सगळे लोक असं जॉगिंग करायला बाहेर पडतात, कॅलरी जाळायला. अरे खायचं कशाला एवढं तुम्हाला सांगतो, पन्नाशी उलटल्यावर एक लाडू कमी खावा ना तुम्हाला. तर ती सगळी जॉगिंगला बाहेर पडतात आणि एकमेकांना अशी दोन बोटं दाखवतात. आपल्याला वाटतं की व्ही फॉर व्हिक्टरी किंवा यांना दोन मतं पडली की काय. आमदार साहेब बसलेले आहेत तिथे, पण आमचं आमचं तर तुम्हाला सांगतो दोन मत, तर त्याचा अर्थ व्ही फॉर व्हॉलंटरी रिटायरमेंट असा त्याचा अर्थ आहे. आणि त्याच्यावरही दोन ओळी मी लिहिल्या होत्या. निवृत्त नोकरांचे बघा काय हाल झाले, निवृत्त नोकरांचे बघा काय हाल झाले, काही पिण्यात गेले काही पुण्यात गेले.
काही पिण्यात गेले, काही पुण्यात गेले. ते म्हणले पुण्यात जाऊन पिण्यात गेले. ते म्हणले पुण्याबद्दल काय बोलावं, आपण पनवेल नगरीमध्ये आहोत, पण पुण्यासारखी मी बुद्धिमत्ता मी कुठेही बघितलेली नाही. रामशेठ मला माफ करा, तुम्हाला सांगतो, तुम्हाला जरा अवमान केल्यासारखं होईल, पण अशी बुद्धिमत्ता मी खरोखर कुठे नाही बघितली. पुण्याला तुम्ही जा, खरंच सांगतो, म्हणजे मी दरवेळी पुण्याला गेलो ना की मी बाटली रिकामी घेऊन जातो आणि ते मुठेचं पाणी घेऊन येतो भरून, पण अजून माझ्या बुद्धीमध्ये फरक पडलेला नाही. खरंच सांगतो, आता पुण्याला गेलो ना आपण तर संध्या आता उशीर झाला, तर पुण्याला झालेला माणूस बाकरवडी घेऊन येतो चितळ्यांची. बाकरवडी आणली नाही तर त्याला परत पाठवतात पुणे घरचे लोक, इतकं ती बाकरवडी आहे. तर मी तुम्हाला सांगतो, दुसऱ्या दिवशी सकाळी गेलो, दुकान बंद होतं सरासरी, आणि शटर वर जायच्या गेल्याबरोबर आत गेलो, म्हटलं अर्धा किलोचे दोन पॅक द्या. ते म्हणे देतो ना म्हणून, पण आधी लाईन लावा. तर म्हटलं एकटाच आहे दुकान, एकटा असलं तरी लाईन लावावी लागते तुम्हाला सांगतो, इतकं स्ट्रिक्ट असतं. खरंच तुम्हाला सांगतो, म्हणजे आग्रह तर इतका मी ब्याण्णव सालापासून जातोय, प्रत्येक वेळेला मला म्हणतात पुढच्या वेळेला आला की जेवायलाच यायचं तुम्हाला सांगतो. आज इथे आल्याबरोबर पहिलं आम्हाला आपल्या यांनी गणेशनी जेवायला आधी पाठवलं आम्हाला, तुम्हाला सांगतो, म्हणून कार्यक्रमाला थोडा उशीर झाला. म्हणजे पनवेलला तसा पुढच्या वेळेला वगैरे असं गेल्या वर्षी आलो होतं तर जेवायला दिलं होतं तुम्हाला सांगतो. तर आता सगळं काही पुण्यात गेले, काही पुण्यात गेले. त्या पुण्यामध्ये एकदा तुम्हाला सांगतो, म्हटलं की पुण्यामध्ये इतकी, त्याच पुण्यामध्ये मी म्हटलं की मुंबईसारखी माणुसकी तुम्हाला कुठेही मिळणार नाही, तुम्हाला सांगतो. बरोबर का? पुणेकर जरी बुद्धिमान असले तरी मुंबईसारखी माणूस, तर मुंबईला ते म्हणे की सगळे लोक तुम्ही टाळ्या वाजवताय, माझ्या अंगावर धावून आले ते म्हणे शाल श्रीफळ तुम्हाला सगळं बांधणाचं पाकिट वगैरे देतो, तुम काय माणुसकीच्या गोष्टी करताय मुंबईच्या. म्हटलं हे पहा, मुंबईमध्ये उभ्या अवस्थेत माणूस प्रवासाला निघाला, त्याला चक्कर आली तरी तो एक तास उभा राहू शकतो. म्हटलं त्याला सगळे लोक दाबून धरतात, खाली पडत देत नाही. अगदी छत्रपती टर्मिनस येईपर्यंत तो उभा राहतो. त्यांनी माझे पाय धरले आणि असली माणुसकी आमच्या गावात नको म्हणले वगैरे. तर असं सगळं काही पुण्यात गेले, पण मुख्य म्हणजे मी जी ही कविता लिहिली इथे महिला वर्ग.